नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी संध्या सप्रे. यूट्यूबवरील अमृताचे डोही या माझ्या आध्यात्मिक चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजच्या एपिसोडचा विषय आहे मेडिटेशन असंही. मेडिटेशन असंही. ध्यानयोगाप्रमाणे साधक ध्यानधारणा जेव्हा करतो तेव्हा तो नेमकं काय करतो? तर साधकानं डोळे बंद करून, हा डोळे बंद करून किंवा अर्धोन मिनिट ठेवून, म्हणजे काय तर डोळे हाफ ओपन आणि हाफ क्लोज असे ठेवून त्यानं आपली नजर किंवा दृष्टी ही आपल्या नाकाच्या शेंड्याकडे लावायची आहे आणि त्यानंतर मन एकाग्र चित्त करून आपल्या इष्टदेवतेवर किंवा एकाच विचारावर मन केंद्रित करायचं आहे. का? कारण मनामध्ये हजारो विचार एकसारखे येत असतात आणि त्यानं मन एकाग्र व्हायला कठीण होऊन जातं. ही ध्यान पद्धती जी आहे त्याला योगिक मेडिटेशन असं म्हणतात. या प्रक्रियेमध्ये जेव्हा जेव्हा ध्यानधारणेच्या काळामध्ये बाकीचे इतर विचार यायला लागतील तेव्हा त्यांना थांबवणं, त्यांचा निरोध करणं आणि पुन्हा आपल्या एकाच विचारावर मन केंद्रित करणं हे साधकाकडून अपेक्षित असतं. ही आपल्याला जी ध्यानधारणेची पद्धत माहिती आहे ती सगळ्यांना अगदी परिचित अशी आहे. परंतु आदी शंकराचार्यांनी त्यांच्या अपरोक्ष अनुभूती या ग्रंथामध्ये ध्यानधारणेबद्दल एक अगदी वेगळा बर का, अगदी वेगळा असा विचार त्यामध्ये मांडलेला आहे. त्यामध्ये ते असं म्हणतात की साधक जी नाकाच्या शेंड्याकडे नजर लावतो आणि मन एकाग्र करतो त्यापेक्षा जास्त महत्वाचं म्हणजे साधकानं आपल्या दृष्टीमध्ये आमूलाग्र परिवर्तन घडवून आणायचे आहे. दृष्टी किंवा नजर म्हणजे कोणत्या अर्थाने इथे घ्यायचंय, तर सर्वसामान्यपणे आपण जगताकडे ज्या दृष्टीने बघतो, विचार करतो, आपली जी मतं असतात ती जी एक सर्वसामान्य दृष्टी आहे, हा ती दृष्टी बदलून आता साधकानं ब्रह्मदृष्टीमध्ये तिचं परिवर्तन करायचं आहे.
म्हणजे काय? तर अवघ ब्रह्मांड आणि ब्रह्मांडामधील प्रत्येक व्यक्ती आणि व्यक्ती ही साक्षात परमेश्वर स्वरूप आहे या भावनेनं साधकानं जगताकडे, लोकांकडे बघायचं आहे. ते महत्वाचं आहे, ना की नाकाच्या शेंड्याकडे नजर लावून बसणं. म्हणजे असं की जे ब्रह्मांडाच्या मुळाशी जे परमतत्व आहे, हा चैतन्य तत्व आहे, ईश्वर तत्व आहे, ते एकच एक आहे. आणि ते कसं आहे? तर ते सर्व व्यापी भरलेलं आहे आणि ते सदा सर्वदा आहे, आहे आणि आहेच. मग अशी जर स्थिती आहे तर केवळ डोळे बंद करून, हा एका जागी बसून, मन शांत चित्त करून, विचारांना थांबवून, हा त्या त्यामुळेच केवळ ध्यानधारणा होऊ शकते का? त्यांनीच ती ध्यानधारणा घडायला पाहिजे असं काही नाहीये. कारण परमतत्व परमतत्व जे आहे, ध्यानधारणेची शेवटा शेवटी अंतिम हेतू काय आहे? काय आहे साधकाचा अंतिम हेतू? तर परमेश्वराची साक्षात अनुभूती घेणं, नाही का? मग हा जर हेतू आहे तर त्यासाठी बंद डोळ्यांनी ती करायला पाहिजे अशी काही गरज नाही. साधक उघड्या डोळ्यांनी जगामध्ये वावरताना, बर का, उघड्या डोळ्यांनी मना जगामध्ये वावरताना, मनामध्ये विचार येत असताना, व्यवहार करत असताना, इंटरॅक्शन करत असताना सुद्धा त्याला या परमब्रह्माची अनुभूती यायला काहीच हरकत नाही, कारण ते सदा सर्वदा आहेच आहे. म्हणजेच आचार्यांना असं म्हणायचं आहे की आपल्या प्रत्यक्ष जगण्यामधून, हा प्रत्यक्ष जगणा जगण्यामधूनच ध्यानधारणा व्हावी की, हा आणि ती तशी होते सुद्धा. केव्हा होईल ती? जर साधकानं त्यासाठी तपस्या केली, उपासना केली आणि त्या उपासनेनं त्याचं मन पूर्णपणे शुद्ध, सात्विक आणि निर्मळ झालं, तो व्यवहारामध्ये अत्यंत योग्य पद्धतीनं सुनीतीपूर्वक अशी योग्यच कर्म त्याच्या हातून जेव्हा घडायला लागतात अनेक विकार, वासना, काम, क्रोध, मत्सर, द्वेष वगैरे सगळे विकार त्याच्या तपस्येनं आता मनामधून नष्ट झालेले आहेत. अशा शुद्ध मन आणि बुद्धीने जेव्हा तो वागू लागतो तेव्हा त्या तपस्येमुळे आणि त्याच्या अत्यंत सुयोग्य नीतिपूर्ण कर्मांमुळे, सात्विक वृत्तीमुळे त्याचं मन शांत व्हायला लागतं आणि एकाग्र चित्त व्हायला लागतं. आता साधक सर्वत्र परमतत्व भरलेलं आहे या भावनेनच जगतामध्ये आणि व्यक्तींकडे बघायला लागतो. म्हणजे काय, तर जो सगळा भेदाभेद आहे, हा वेगळा, तो वेगळा, ती वेगळी, हा जो वेगळेपणा आहे तो त्याच्या जागी नष्ट होऊन सगळेजण त्याला एकच परमेश्वराची ती रूप आहेत असं तो जाणतो. मग याचा अर्थ असा आहे का की म्हणजे काय सगळे भेदाभेद नष्टच होणार? हा, व्यक्ती ए, व्यक्ती बी, हजारो व्यक्ती या कोणी उरणारच नाहीत? तर तसं नाही. तो भेद राहणारच आहे. व्यावहारिक जगतामध्ये व्यवहार करताना प्रत्येक व्यक्ती वेगळी आहे, हा, हे आपल्याला भान ठेवूनच व्यवहार करावे लागतात. त्याशिवाय समाजाची धारणा व्यवस्थित कशी होणार आणि समाज चालणार तरी कसा? त्यामुळे व्यवहारापुरता जो भेद आवश्यक आहे तो शिल्लक राहणारच. परंतु आपण त्या नुसत्या वरवरच्या शरीर मनाच्या भेदांमध्येच गुंग होतो आणि ज्ञानीच मात्र तसं घडत नाही. व्यवहारात वागताना तो ते सगळे भेद मान्य करेल, आपल्यासारखाच तोही ते जाणीवपूर्वक ते सगळे विचार करेल, व्यवहार करेल, पण त्याच वेळेला सगळ्यांमध्ये एकच ईश्वर आहे हे त्याचं जे जाणीव तत्व विकसित झालेलं आहे त्याचं भान तो कधी सोडणार नाही. म्हणजे त्याला सुद्धा आपल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्ती वेगळीच दिसते, परंतु ती दिसत असून सुद्धा परमतत्व एकच एक आहे हे त्याच्या वागण्या बोलण्यातून व्यवहारातून त्याचे ते भान कधी सुटत नाही. म्हणजेच काय, रोजच्याच जगण्यातून घडावी ध्यानधारणा, हा, रोजच्याच जगण्यातून घडावी ध्यानधारणा आणि रोजच्या आपल्या कर्मांमधूनच घडावी समाधी साधना.
तर अशा प्रकारे आचार्यांचा हा ध्यान धारणेबद्दलचा एक वेगळा दृष्टिकोन किंवा वेगळी संकल्पना, वेगळ्या प्रकारे केलेला विचार हा आपल्याला नक्की नक्कीच अंतर्मुख करून सोडतो. आणि मग म्हणावंसं वाटतं की ध्यानधारणा अशी सुद्धा, ध्यानधारणा अशीही या माझ्या एपिसोडचा मी इथे सांगता करत आहे. परंतु अनेक एपिसोड घेऊन मी तुमच्या भेटीला येणारच आहे. शेवट करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करते की कृपया तुम्ही अमृताचे डोही या माझ्या चॅनलला शेअर करावं, लाईक करावं, सबस्क्राईब करावं, ही माझी नम्र विनंती आहे. नमस्कार.